नमस्कार, मी राजश्री, राजीज होममेडमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मंडळी, आज आपण गुजरातचा स्पेशल अगदी फेमस आंबट dhokla बनवणार आहोत. आज सुट्टी आहे म्हणून संध्याकाळी पण काहीतरी असं चटपटीत खावंसं वाटतं. 5-6 वाजता अगदीच घरी असलं की रोज तर आपल्याला टाईम मिळत नाही, ऑफिसमधूनच अगदी आपण उशिरा येतो 6-7 वाजता आणि नंतर मग काही नाश्ता करायचा टाईम नसतो. पण मग सुट्टीच्या दिवशी असं काहीतरी खावंसं वाटतं आवडीचं बनवून, म्हणून आज मी संध्याकाळसाठी dhokla बनवणार आहे. त्याची आत्तापासूनच आपल्याला तयारी करायची आहे. एकच वाटी घ्यायची आहे मापाला. ही मी वाटी घेतलेली आहे. या वाटीने 1.25 वाटी आपण तांदूळ घ्यायचा आहे किंवा इडलीचा रवा असतो तो घेतला तरी चालेल. कोणताही जूना तांदूळ घ्या किंवा कणी घ्या, तुमच्याकडे कणकी असेल कणी तांदळाची. ही 1 वाटी आणि 1.25 वाटी, ही पाव वाटी, बरोबर. टोटल आपण 1.25 वाटी घेतलेली आहे. आता पाऊण वाटी ह्याच्यामध्ये ह्याच वाटीचं माप घेऊन पाऊण वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. ही पाऊण वाटी उडदाची डाळ घेतली आहे मी. पाऊण वाटी चणा डाळ घ्यायची आहे. पाऊण वाटी चणा डाळ घेतली आहे. पाव वाटी तूर डाळ घ्यायची आहे. पाव वाटी तूर डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मूग डाळ घ्यायची आहे. पाव वाटी ही आपली नेहमीची वापरातली मूग डाळ घ्यायची आहे. आता ह्याच्यातच आपल्याला अगदी छोटा चमचा हे मेथी दाणे टाकायचे. आता हे सगळं व्यवस्थित भिजत घालून आपल्याला 2 ते 3 तास, कमीत कमी 3 तास तरी तुम्ही ठेवलात तर छान आपला dhokla फुलून येईल. त्याचं मी स्वच्छ धुवून ह्याला मी भिजत घालेन 3 तास. ह्याला 2-3 वेळा मी स्वच्छ धुतलेलं आहे. आता ह्याला 3 तास मी भिजत ठेवणार आहे आणि मगच आपण ह्याला मिक्सरवर वाटायचं आहे. तर 3 तास झालेले आहेत. आता आपण हे मिश्रण आता हे वाटूया. डाळ आणि तांदळाचं आहे ते रवाळ वाटायचं आहे, अगदी बारीक नाही करायचं आहे. जसं आपण इडलीला वगैरे वाटतो त्याप्रमाणेच वाटायचं आहे. वाटतानाच त्याच्यामध्ये हे मी ज्या वाटीने आपण माप घेतलेलं तेच 1 वाटी दही घेतलेलं आहे. हे दही टाकायचं आणि हे 2 मिरच्या आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहेत ते पण त्याच्यात टाकायचे आणि हे वाटायचं आपल्याला रवाळ.
तर हे आपलं रवाळ मिश्रण वाटून झालेलं आहे. अगदी टेक्स्चर रवाळ करायचं आहे, अगदी बारीक नाही करायचं आहे. हे बघा, हे आता आपण 6 ते 7 तास असंच झाकून ठेवून द्यायचं आहे पीठ आंबवण्यासाठी. आणि जर तुम्ही राहत असाल तिथे जास्त थंडी असेल तर कदाचित जास्त पण वेळ लागू शकतो, पण 6 तास तरी कमीत कमीला असंच ठेवून द्यायचं आहे. तर 6 तास झालेले आहेत. आता 6 तासानंतर आपल्याला जेवढं dhokla बनवायचं आहे तेवढं मिश्रण दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. मी ही ताटली घेणार आहे, ह्याच्यात जेवढं मावेल तेवढं मी मिश्रण घेतलेलं आहे. आपण इडली करतो त्याच्यापेक्षा थोडं पातळ ठेवायचं आहे मिश्रण. तर ह्याच्यात आपण मीठ टाकणार आहोत, हळद टाकते आणि अगदी किंचित खायचा सोडा टाकला आहे. सोडा टाकल्यावर व्यवस्थित ह्याला फेटून घ्यायचं आहे चांगलं. तर हे जे मी ग्रीस केलेली आहे ताटली, तेल लावलेलं आहे, त्याच्यात हे टाकायचं आहे. असं हे ठोकून वरती आपण ह्याच्यावर लाल तिखट भुरभुरायचं आहे आणि कोथिंबीर. आता हे स्टीम करायला ठेवायचं. इथे मी भांड्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते जाळी ठेवलेली आहे खाली, त्याच्यात ही आपली डिश अलगद ठेवायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि 12 ते 15 मिनटं आपल्याला ह्याला वाफवायचं आहे. तोपर्यंत dhokla होते तोपर्यंत आपण चटणी बनवूया त्याची. चटणीसाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यात 1 चमचा हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि ह्या 3 मिरच्या आणि अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. आणि आता आपण याची मस्त चटणी बनवून घ्यायची आहे.
चटणी आपली मस्त तयार झालेली आहे. आता आपण ढोकळ्याकडे लक्ष देऊया. 10 मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया. मस्त dhokla आपला चांगला शिजलेला आहे. गॅस बंद करूया आणि ताटली बाहेर काढूया थंड व्हायला. कोमट असताना त्याचे आपण मार्क करून घ्यायचे आहेत कापायसाठी. अगदी सहज निघतोय dhokla. आपण घेऊया. मस्त आतून अगदी शिजलेला आहे. हे एक डिश मी हळद घातल्याशिवाय बनवलेली आहे. असं तुम्ही हळद घालून किंवा न घालताही बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि मला कळवा कशी झाली ते तुमची. आणि गुजरातमध्ये याला लाईव्ह dhokla पण म्हणतात. जसे पाणीपुरीचे गाडे असतात तसे हे ढोकळ्याच्या पण रस्त्यावर गाड्या उभ्या असतात आणि लग्नप्रसंगामध्ये पण ह्याला खूप अगदी डिमांड आहे या ढोकळ्याला. हे बघा कसा अगदी मस्त निघतोय, सहजच निघतोय. असंच करून बघा आणि मला कळवा तुमचे कसा झाला dhokla ते. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि जर पहिल्यांदा चॅनलला भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.